सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जागेवरच सोडवण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले आहे. या जनता दरबारात प्राप्त अर्जांवर सकारात्मक निर्णय घेऊन अर्जदारांना दिलासा देण्याचे काम प्रशासनाने करावे, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले आहेत. दौलतनगर, तालुका पाटण येथील शताब्दी स्मारकात आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारात पालकमंत्री शंभूराज देसाई बोलत होते. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, उपजिल्हाधिकारी महसूल विक्रांत चव्हाण, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे, जिल्हा उपनिबंधक संजय कुमार सुद्रिके, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते.
ज्यांच्याकडे लेखी अर्ज नसतील त्यांना तोंडी काय म्हणणं सांगायचं असेल त्यांनी जरूर, मी इथंच आहे, माझ्यापर्यंत यावं. आमचे तुमचं जे काही लेखी तोंडी म्हणणं असेल ते सुद्धा नोंदवून घेतलं जाईल. तात्काळ होण्यासारखं असेल तर अधिकारी आमचे सगळे इथं आहेत, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातील आणि शक्यतोवर जागेवरच तो प्रश्न निकाली काढण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल. एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
जिल्हा पुनर्वसन अधिकारी.